नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 36 साईजच्या लांब बाहीचं पेपर कटिंग पाहायचं आहे. नवीन शिकणाऱ्यासाठी सुद्धा ही पद्धत अगदी सोपी आहे. तर या इथे मी सर्व मापे तुम्हाला लिहून दिलेली आहेत. बाहीसाठी जास्त मापे लागत नाहीत. तर या इथे पहा, बाहीची उंची आहे 10, तर त्यामध्ये मी 1 इंच प्लस करणार आहे. अस्तरची बाही असणार आहे, तर 11 होतात. दंडघेर आहे 5.5 आणि आपण त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर या इथे मी मुंडा खोली म्हणजे कॅप हाईट 3.5 इंच घेणार आहे, कारण बाही लांब आहे, 10 इंचाची आहे. बाही रुंदी या इथे 9 इंच घ्यायची आहे. आपण नेहमी छातीचा चौथा भाग करून जे माप येईल ते बाही रुंदी म्हणून वापरतो. या इथे 36 साईज आहे, तर त्याचा चौथा भाग केलेला आहे 9 इंच. तर या इथे 9 इंच आपण बाही रुंदी घेणार आहे. तर चला आपण या मापानुसार बाहीचं कटिंग करूया. तर या इथे पेपर घेतलेला आहे, मी हा पेपर दुमडलेला आहे आणि जी बंद बाजू आहे तिकडे आपल्याला उंची टाकायची आहे. तर या इथे पहा, उंची आपण घेतलेली आहे 11, म्हणजे हे आपण शिलाई मार्जिन मिक्स करून 11 इंच घेतलेला आहे. तर या इथे आपण 11 इंचावरती मार्किंग करून घेऊया. तर या इथे पहा, अशा पद्धतीने 11 इंचावरती 2 पॉईंट देऊन घ्यायचे, म्हणजे आपली सरळ लाईन येते. तर पहा, अजून एकदा 11 इंचावरती पॉईंट देऊन घेऊ आणि इथे एक सरळ लाईन आखून घेऊया. आता लगेचच आपण या इथे बाही रुंदी घ्यायची आहे. तर या इथे मी तुम्हाला लिहून दाखवते आपण कुठे कुठे किती किती घेणार आहे मार्किंग. आता आपल्याला या इथे बाही रुंदीचं मार्किंग करायचं आहे. तर मी बाही रुंदीच्या मापाचाच या इथे पेपर कट केलेला आहे. 9 इंच आपण या इथे बाही रुंदी घेतलेली आहे. तर आता या इथे कॅप हाईट पहा, 3.5 इंच मी या इथे घेणार आहे. जसजशी आपली बाही लांब होत जाते तसतसं या इथे कॅप हाईट जास्त घ्यायची आहे. या इथे 3.5 इंचावरती मार्किंग करून झाल्यानंतर या इथे लगेचच अशी तिरकी लाईन एक मारून घ्यायची आणि या लाईनचा आपल्याला सेंटर करायचा आहे. तर या लाईनचा सेंटर आपण अशा पद्धतीने करून घेणार आहे, टेप दुमडून. सेंटर केला की लगेचच आपण या इथे वरच्या साईडला अर्धा इंच पॉईंट द्यायचा आहे, अर्धा इंचावरती, आणि खालच्या साईडला पाव इंचावरती पॉईंट देऊन घ्यायचा आहे.
या इथे आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतो, ते 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. बाहीला आकार देण्यासाठी आपण 1 ते 1.5 इंच या इथे घेत असतो. तर या इथे मी 1.5 इंचावरती आकार देऊन घेतला, पॉईंट देऊन घेतलेला आहे. आता इथून आपल्याला बाहीला आकार द्यायला स्टार्ट करायचं आहे. 1.5 इंचाचा जो पॉईंट दिला आहे तिथून ते अर्धा इंच घेतलेला आहे, त्यावरून आपल्याला या इथे बाहीचा आकार द्यायचा आहे. तो आकार आपला पाठीमागचा आकार असणार आहे बाहीचा, मागच्या मुंड्यालाही इथला आकार जॉईंट होणार. तर या इथे अशा पद्धतीने मी बाहीला आकार देऊन घेतला. आता पुढचा आकार आपण लगेचच देऊन घेऊया. जे 1.5 इंच आपण मार्किंग केलेलं आहे तिथून ते पाव इंच आपण तिरक्या रेषेच्या तिथे खाली पाव इंच जे मार्किंग केलेलं आहे तिथे नेऊन जोडायचं अशा पद्धतीने आणि पानाचा आकार घ्यायचा. आणि जे 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तिथपर्यंत नेऊन हा आकार आपल्याला जोडायचा आहे. अशा पद्धतीने या इथे पानाचा आकार अगदी व्यवस्थित येतो. तर या इथे पहा दंडघेर आहे 5.5 इंच, तर 5.5 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन मी घेतलेलं आहे. आता हे शिलाई मार्जिनचे जे पॉईंट आहेत ते आपण जोडून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं अगदी सोप्या पद्धतीत बाहीचं ड्राफ्टिंग तयार झालेलं आहे आणि परफेक्ट बाही या इथे तयार झालेली आहे. तर हे आता आपण कट करून घेऊया. तर इथून आपल्याला कट करायला स्टार्ट करायचं आहे आणि जो बाहीचा मागचा आकार आहे तो कट करायचा. आता आपण या इथे जे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तिथे नॉच देऊन घेऊया. या इथे थोडं तिरकं कट करायचं म्हणजे बाहीमध्ये फुगा येत नाही. या इथे एक नॉच देऊन घेऊ आणि बाहीचा जो सेंटर आहे तिथेही एक नॉच देऊन घ्यायचा आहे. आता बाही आपण ओपन करून जो पुढचा आकार आहे पानाचा तो कट करून घ्यायचा आहे. हा आकार आपल्याला अगदी व्यवस्थित कट करायचा आहे, जास्त मोठाही कट करायचा नाही. तर या इथे बाही आपली तयार झालेली आहे आणि पानाचा आकारही आपला अगदी व्यवस्थित कट करून निघालेला आहे. तर अगदी सोप्या पद्धतीत तुम्हाला मी या इथे बाहीचं ड्राफ्टिंग आणि कटिंग दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.